सोडा गाड्या सोडा भाड्या सुटल्या ज्योतिम देवाच्या यात्रेने आयोजित केले भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदला फायनलचा फेरा सुटला आणि नाव गाड्यात लढाच चालू आहे का टोकी टक्कडे कोण होणार एक नंबर चांगलं पलीकडे अर्जुनाने लढत अलीकडे वाहना लढा लढत लढत अलीकडं सोने आणि आलीकडा आखे भोगात काटा कीरवरात पुणे सभे या ठिकाणी उपस्थित सर्व रेल्वेगाडी मालकाच्या चालकाचं समस्या चाहत्यांचं आपलं या ठिकाणी मनापासून धन्यवाद आपण या ठिकाणी उपस्थित झाला आणि मैदळाची